आहे की आपण, तुम्ही, आम्ही सगळेजण अगदी
साठी आपल्याला सगळ्यांना एकजुटीनं वागावं लागेल.
प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात.
अडकोनिव नांदेड CM 24 live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
1 जानेवारी भीमा कोरेगाव शौर्य दिवस भारतभर संपन्न. 1 जानेवारी 1818 रोजी 500 महार सैनिकांनी पेशव्यांची गुलामगिरी नष्ट करण्यासाठी 28,000 पेशव्यांसोबत युद्ध करून त्यांच्यावर विजय मिळवला असल्याने दरवर्षी 1 जानेवारी हा दिवस शौर्य दिवस म्हणून सर्वत्र साजरा केला जातो. तर लाखो भीम अनुयायी पुणे कोरेगाव येथील विजय स्तंभास मानवंदना देऊन शूरवीरांना अभिवादन करतात. याच अनुषंगाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या the Buddhist Society of India भारतीय बौद्ध महासभा या संघटनेच्या वतीने नांदेड दक्षिण व उत्तर पदाधिकाऱ्यांनी नांदेड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासमोर भीमा कोरेगाव स्तंभास मानवंदना देऊन शूरवीरांना अभिवादन करत शौर्य दिन साजरा केला.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करते आणि या ठिकाणी 1 जानेवारी हे आपण शौर्य दिन म्हणून साजरा करत आहोत, कारण 500 महाराणी 28,000 पेशवाईला मारलेला आहे आणि खरंच आपल्यामध्ये एवढी ताकद आहे. बाबासाहेबांनी आपल्याला शिक्षण दिलेलं आहे, वाघिणीचं दूध दिलेलं आहे. बाबासाहेब म्हणले होते, जर शिका, संघटित करा आणि संघर्ष करा. त्यासाठी आपल्याला सगळ्यांना एकजुटीनं वागावं लागेल आणि खरंच या शौर्य दिनाचं महत्व आपल्याला सगळ्यांना सांगावं लागेल आणि या शौर्य दिनासारखं आपणही वागलं पाहिजे. आपणही हातपाय गाळून न बसता खरंच आपल्या मनाची ताकद मोठी असते शरीरापेक्षा. शरीरामध्ये जर काही एखादा अवयव दुखला तर माझा अवयव दुखत आहे म्हणून त्याला हताश न होता मन पक्क ठेवलं पाहिजे, कारण आपण सगळे डॉक्टर बाबासाहेबांचे लेकरं आहोत आणि त्या अनुषंगाने आपल्याला जोरात कामाला लागलं पाहिजे. आणि आता आपली बाळासाहेबांची शक्ती खूप मोठी झालेली आहे आणि त्या शक्तीमध्ये आपणही सहभाग घेऊन आता तसं तर आम्ही भारतीय बौद्ध महासभेचे सर्वच पदाधिकारी याच्यामध्ये खूप काम करतो, पण नवीन कार्यकारिणी झाल्यामुळं सगळ्यांना मला असं सांगायचंय की आता आपण जोमाने कामाला लागलं पाहिजे. आपल्या जीवनातला जो महत्त्वाचा वेळ आहे ते संस्थेला दिला पाहिजे आणि बाळासाहेबांच्या कार्यासाठी सुद्धा दिला पाहिजे, तरच आता आपलं काहीतरी आहे, नाहीतर परत कमरेला झाडू आणि गळ्यात गाडगं यायला वेळ लागणार नाही. हेच मी सर्व समाजाला सांगते आणि सगळ्यांनी एकजुटीनं वागायचं एवढं बोलते, इथंच थांबते. जय भीम.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, आपणा सर्वांचे उद्धारक विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना अभिवादन करून आज दिनांक 1 जानेवारी हा अत्यंत महत्त्वाचा दिवस सर्वच भारतीय बौद्ध समाजासाठी प्रेरणादायी आहे. कारण 1 जानेवारी 1927 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या विजयस्तंभाला, भीमा कोरेगाव येथील या विजयस्तंभाला भेट देऊन या ठिकाणी आपली जमात ही किती शूर आणि वीर होती हे समजावून सांगितलेलं आहे की आपण, तुम्ही, आम्ही सगळेजण अगदी शूर आहोत. आपण या ठिकाणी या स्तंभावर जाऊन पहा की त्या ठिकाणी ज्या ज्या सैनिकांनी आपलं बलिदान दिलेलं आहे त्या सर्वच सैनिकांचे नावं कोरलेले आहेत आणि म्हणून तुम्ही शूर सैनिकाची जमात आहात हे सिद्ध होते आणि तुम्ही एका सिंहाचे छावे आहात. तेव्हा सिंहाचा छावा हा कसा असला पाहिजे, आज या दिनाच्या निमित्तानं सिंहावलोकन करण्याची वेळ आलेली आहे. तेव्हा सर्वच भीम सैनिकांनी आज आपलं सिंहावलोकन केलं पाहिजे आणि या ठिकाणी या देशात काय चाललेलं आहे हे क्रांती आणि प्रतिक्रांती ही अत्यंत महत्त्वाची आहे. म्हणून या ठिकाणी सर्वांना आजच्या या दिनी आवाहन करतो की आपण सर्वांनी जातीयवादी या सरकारला गाडून या ठिकाणी समता प्रस्थापित कशा पद्धतीने होईल त्यासाठी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांचे हात आपण बळकट केले पाहिजे आणि कुठला ना कुठला तरी संकल्प या दिनाच्या निमित्ताने आपण केला पाहिजे, हीच या ठिकाणी मी मनोकामना व्यक्त करतो. सर्वांना या दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो, मंगलमय शुभेच्छा देतो आणि सर्वांना या ठिकाणी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम करतो. धन्यवाद. जय भीम.
सर्वांना जय भीम. आज जे आपल्या 500 शूर सैनिकांनी पेशव्याची सत्ता संपवली, आपल्यावर जी गुलामी होती ती गुलामी संपवली आणि 28,000 पेशव्याच्या सैन्याला कत्तल केला आणि इंग्रजाला विजय मिळवून दिला आणि या देशामध्ये समतेचं राज्य येण्याच्यासाठीचा तो पहिला प्रयत्न केला. त्याची आठवण म्हणून आम्ही आज त्या स्तंभाला वंदन करण्याच्यासाठी भीमा कोरेगावला जातो आणि त्याची प्रतिकृती लावून प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात आम्ही शूरवीर वीरांना वंदन करतो. हे वंदन करताना आम्ही ध्यानात ठेवलं पाहिजे, त्यांनी 500 लोकांनी 28,000 लोकांना हरवून विजय मिळवून दिला. तर तेच शौर्य आज आम्ही कायम ठेवलं पाहिजे.
आज आमच्या समाजावर अनेक अत्याचार होतात, जिकडे तिकडे अन्याय होतो, याचा प्रतिकार करण्यासाठी आमच्यात ते शौर्य निर्माण झालं पाहिजे आणि त्या शौर्याच्या आधाराने समाजावर होणारा अत्याचार थांबवला पाहिजे. हे जर केलं खरं तर आपण हा दिन साजरा केल्याचं सार्थक आहे. त्याचप्रमाणे आता नवीन हुकुमशाही येण्याचा, गुलामी आणण्याचा प्रयत्न चाललेला आहे, त्याला हाणून पाडायचं झालं तर आम्ही सतर्क राहिलं पाहिजे. संविधानात्मक राज्य इथे कसं टिकून राहील यासाठी सतर्क राहिलं पाहिजे. मतदानाचा अधिकार काळजीपूर्वक वापरला पाहिजे आणि आज जे हुकुमशाही चाललेली आहे देशात ती संपवण्याच्यासाठी आम्ही सगळ्यांनी एक संकल्प करून तयार राहिलं पाहिजे. हाच या दिनाचा शौर्य दिन आम्ही साजरा केल्याचा खरा सार्थक होणार आहे. एवढ्या या निमित्तानं सगळ्यांना मी शुभेच्छा देतो.
तथागत भगवान बुद्धाचा, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा शौर्य दिनाचा, भारतीय बौद्ध महासभेचा, धम्म ध्वजाचा, समता सैनिक दलाचा, भिक्षू संघाचा, भिक्षुणी संघाचा. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. धन्यवाद. कार्यक्रम संपन्न झाला.